नमस्कार यूट्यूब फॅमिली, फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भारदस्त व्यक्तिमत्व, कडक शिस्त, आवाजातील जबर अशी ओळख असणाऱ्या अभिनेत्री म्हणजेच हर्षदा खानविलकर. चित्रपटसृष्टी आणि मालिकेमध्ये अनेक विलन्स आपण पाहिले आहेत, तर महिलामध्ये एक सुप्रसिद्ध विलन म्हणून यांना ओळखले जाते. rang maza vegla ही मालिका लोकांच्या पसंतीची होती, तर सौंदर्या इनामदार हे पात्र लोकांना खूपच आवडत असे. हर्षदाचा जन्म 2 जुलै 1975ला मुंबई येथे झाला. कॉलेजमध्ये आल्यापासून त्यांनी नाटकामध्ये काम करायची आवड होती. दर्द या हिंदी मालिकेतून त्या छोट्या पडद्यावर पदार्पण केले. तसेच दामिनी या मालिकेमध्ये जुई हे पात्र उत्तमरित्या साकारले आहे. आणि कळत न कळत, ऊन पाऊस, घरकुल, किमया, गार या मराठी मालिके होत्या. तर अस्तित्व एक प्रेम कहाणी या हिंदी मालिकेत त्यांनी खूपच छान भूमिका साकारली आहे. तर मित्रांनो, अशा या सुंदर अभिनेत्रीचे पात्र तुम्हाला आवडतात का? कोणते आवडतात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.